महाराष्ट्रभर आता एक लढा उभा केला आहे की शेतकऱ्याच्या मुलांनो राजकारणात या. प्रत्येक गावामधले जे तरुण पोरं आहेत चांगले, त्यांना राजकारणामध्ये ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, आमदारकी, खासदारकी, ज्या दिवशी शेतकऱ्याचा बांधावर पुढारी तयार होईल त्या दिवशी ह्या देशाचे राजकीय सूत्र या माझ्या शेतकऱ्याच्या मुठीत येईल आणि मग शेतकरी सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. मग आता तुम्ही तयार नाही लढायला?
हो.
प्रत्येक गावात तुम्ही तुमच्या गावातली जबाबदारी घ्यायची. हे जुने पुढारी जे आहेत ना, इथं पारंपरिक व्यवसाय सुद्धा आता पारंपरिक राहिले का?
चालेल चालेल. हो, नाही राहिलं.
नाही. पण पुढाऱ्याचं पोर पुढारी, आणि जर पुढाऱ्याला पोर नसेल ना, त्याच्या मेवणीचं पोर आहे का, मग त्याचा नातू. हे बाबा, जर त्याच हा त्याच्यात जर गुणवत्ता असेल तर होईल ना ते पुढारी.
हां,
तुम्हाला एवढं लॉन्च करायची गरज का पडते पुढाऱ्यांना? आणि कार्यकर्ता फक्त सतरंजा उचलायला, त्याला एखाद्या तालुक्याचं पद द्यायचं, गावाचं पद द्यायचं, ते खुश. आणि मग मुख्य खुर्चीत बसायची वेळ आली का या पुढाऱ्यांचेच वंशज. म्हणून आता आपण सगळ्यांनी जागं व्हायचं आपल्याला. बरं, या देशामध्ये शेतकरी किती टक्के? सत्तर टक्के.
सत्तर टक्के.
म्हणजे सत्तर टक्के मतदार आपण आहे.
हो,
मग आपण जर संघटित झालो, आपण म्हणू तो पंतप्रधान, आपण म्हणू तो मुख्यमंत्री होईल की नाही?
सर्व सर्व आप सर्व आपण म्हणून तेच हो.
मग आपण संघटित का होत नाही? म्हणून आम्ही ही सगळं प्रत्येक गावामध्ये येऊन मी हा जो संवाद साधतोय तो याच्याचसाठी की आपण जागृत झालं पाहिजे. काय होतं यांचं हित आपल्या अज्ञानामध्ये आहे. तुम्ही सज्ञान झाले, अहो हे नुसते हारतुरे घेऊन फिरवायला तालुक्यातले काही पुढारी असे नुसते हारतुरे, नुसते हारतुरे. काहींनी तर गावागावात माणसं ठेवले, भाऊ गेला, भाऊ आला, भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करायला. अरे आम्हाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करणारे पुढारी नकोय, आम्हाला आमच्या तालुक्याचा, आमच्या गावाचा विकास करणारे पुढारी पाहिजे. तुम्हाला भावपूर्ण श्रद्धांजली दहाव्यांमध्ये वाहणारे पुढारी पाहिजे का?
नाही नाही,
हा, मग आपल्याला कसे पुढारी पाहिजे?
आपल्याला समस्या मांडली पाहिजे.
समस्या मांडली पाहिजे, आपला विकास. पुढारी या शब्दाचा अर्थ मी सांगतो, शंभर वर्ष पुढे पाहणार पुढारी आपण कशासाठी निवडून देतो?
आपलं काम करावा.
आपले विकास करायला का यांचा विकास करायला?
मग नाही ना.
त्यांचाच विकास होतोय सध्या, त्यांचाच विकास होऊ राहिला.
हा, म्हणजे आधा हजार कोटीच्या संपत्ती याच्या कुठून? म्हणून मी पुढाऱ्याला नेहमी सांगतो, अरे कुठं पैशाचा पाऊस पडतोय मलाही सांगा, मी आणतो गुणी भरून. बरोबर आहे की नाही? मग आता आपल्याला ही जी जनजागृती, ही क्रांती करायची आहे ना, बरं, आपल्या इगतपुरीमध्ये आपल्या घोटीत ज्या मिला आहे त्यांच्यामध्ये आपल्या तांदळात मिक्सिंग होते, माहिती आहे तुम्हाला?
हो, करायची आहे ना मग.
नक्की होती
सगळ्यांना माहिती.
माहिती आहे, मा मिक्सिंग मिक्सिंग होणारच आहे.
मिक्सिंग होते. म्हणजे जर बाहेरून गाड्या येतात तर शंभर टक्के ते मिक्सिंग करायचं. आपण तर खरेदी नाही करत ना ते तांदूळ, आपलं स्वतः पिकवतो तर आपण
आणि
आपल्या नावाखाली बाहेर जातो ना तांदूळ पण असं.
खरेदी नाही करत.
बरोबर. बरं, मला एक सांगा, आता तुम्ही जर पार्लेचे बिस्किट आणले, ते क्रॅक जॅकमध्ये भरले आणि विकले तर चालेल?
हम्म. हम्म. नाही चालणार ना, नाही चालणार, नाही ना.
ब्रँड टू ब्रँड राहतो.
बरोबर.
हां.
मग हे बाहेरून जे तांदूळ आणत्या, मी म्हणतो किती आणा तुम्ही, पण ते तांदूळ परत बाहेरच्याच बॅगमध्ये भरा, आंध्रा कर्नाटकचं म्हणून देशभर विका. ते काय करते, आपल्या बॅगमध्ये भरीत्या.
हो, गोटी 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 इगतपुरीचं म्हणून
आता मेड इन चायना, तुम्ही मोबाईल असल्यावर घ्याल का तो?
मेड इन जपान असलं घ्याल का नाही? तसं इगतपुरी तालुका हा उत्कृष्ट तांदळाचा उत्पादक या आपल्या बाप दाद्यांनी पूर्वजांनी तो बनवला, त्याचं नाव या हरामखोर खराब करते. महर्षी पुंजा बाबा गोवर्धन नंतर का तालुक्यात कुणी पुढारी दिसलं दिसत नाही शेतकऱ्यासाठी बोलणारा?
तांदूळ चविष्ट आहे एकदम.
हे एकदम चविष्ट आहे, पण मग त्याच्यात येत तांदूळ मिक्स करते, मग आपली बदनामी होते ना. मग आपण सगळे संघटित होणार.
हो, संघटित होणार.
आता येत्या एकोणावीस सप्टेंबरला एकोणावीस नऊ दोन हजार पंचवीसला घोटीमध्ये मार्केट कमिटीमध्ये सभा आहे, आमसभा. त्याच्यामध्ये आता तुम्ही सगळ्यांनी यायचं. मी या माध्यमातून तालुक्यातील सगळ्या शेतकऱ्यांना, शेतकऱ्याच्या पुत्रांना मी आव्हान करतो की तुम्ही घोटीमध्ये या. बर, मग आता हे पुढारी जे आपल्या भात तांदळातली मिक्सिंग जर बंद झाली तर आपल्याला चांगली किंमत येईल ना?
हो, चांगली किंमत आहे.
बर, मग ही मिक्सिंग बंद करायला जे पुढारी मदत करत नाही त्यांना निवडणुकीत पाडायचं ना?
मग पाडायचं.
हा, ऐका, प्रत्येकानं तुम्ही प्रचारक व्हायचे.
मग हो हो
एक जणांना दहा घरांची जबाबदारी घ्यायची, त्यांचं प्रबोधन करायचं, बदलावायचे, यांना पाडायचं. यांना असं वाटतं तुम्ही काही करा, पाच वर्ष पैसा खायचा आणि यांनी गावातले ठराविक टगे यांनी हाताशी धरले बरं का, याचं पन्नास मतदान, त्याचं शंभर मतदान, याचं म्हणजे मी मतदार पाहिले का मला असं वाटतं शेळ्यांचा कळप आहे का काय, या पुढाऱ्याच्या शंभर शेळ्या, त्या पुढाऱ्याच्या पन्नास शेळ्या, याच्या वीस शेळ्या, त्याच्या पन्नास शेळ्या. अरे लाजा वाटू द्या. हा, आणि पैसे घेऊन जो मतदान करतो ना, इथं मी सगळ्यांची माफी मागून सांगतो, अरे पैसे घेऊन मतदान करणारा आणि पैसे देऊन मतदान घेणारा तुमच्या दोघांपेक्षा ना स्वतःचा देह विकून पोट भरणारी बाई बरी, कारण ती स्वतःचं पोट भरायला स्वतःचं शरीर विकती. भडव्यानो, तुम्ही देशाची लोकशाही विकली, इमान विकला. आता तुम्ही एकत्र येणार.
हो,
जे मार्केट कमिटीमध्ये बसलेले पुढारी तांदळातले मिक्सिंग थांबवायला आपल्याला मदत करत नाही, अशा पुढाऱ्यांना निवडणुकीत पाडायचं.
मग पाडायचं ना.
हा, एक एक मताना सांगा, पाडायचं सगळ्यांना.
हो, पाडायचं.
हा? कारण आबा त्यांना असं वाटतं जिल्हा परिषदेत तेच पुढारी, म्हणजे आपल्या तालुक्यात काय असे पुढारी आहे, त्यांनी जर कंपनी टाकली ना, कंपनी कंपनीचे मालक ते, कंपनीचा मॅनेजर ते, कंपनीचा सुपरवायझर ते, कंपनीचा कामगार ते, कंपनीचा वॉचमॅन आहे ते. अरे बाबा हो, म्हणजे यांना तालुक्यातल्या सगळ्या पिशव्या त्यांच्या ताब्यात लागत. अरे जर माझी शेतकऱ्याची पोरं गुणवान आहे ना, याची शिकलेली पोरं, कारण निवडणुकीत उभे. मी या ठिकाणी आज आव्हान करतोय, इगतपुरी तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये जे चांगले तरुण आहे, जे शेतकऱ्याचं हित आणि समाजसेवा त्यांच्या डोक्यात आहे. अरे स्वामी विवेकानंद म्हटले होते, give me hundred Nachiketas, I will change the world. अरे मला फक्त शंभर नचिकेता द्या, मी अख्खं जग बदलून दाखवेल. मी म्हणतो मला शंभर नको, प्रत्येक गावामध्ये एक भगतसिंग सारखा विचाराचा तरुण द्या. अरे पूर्ण आपण महाराष्ट्र बदलवल्याशिवाय राहणार नाही.
मार्केट कमिटीचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
आपल्या भातातली मिक्सिंग न थांबवणाऱ्या पुढाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
आपल्या भातातली मिक्सिंग न थांबवणाऱ्या पुढाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अहो आपल्या तालुक्यातला एक पुढारी म्हणजे स्वाभिमानी, त्यांना सॅल्यूट. अहो बरेच पुढारी किराणा सुद्धा विकत घेती नाही, या व्यापाऱ्यांनी वाटून गेले दर महिन्याला या ना या पुढाऱ्याचा किराणा भरून द्यायचा, त्यांना त्याचा, म्हणजे या पुढाऱ्यांचे पोरं पार्लेचे बिस्किट सुद्धा पुढे व्यापाऱ्यांचे खाते ते आपले भलं करतील का? हा. आणि आता मला असं कळालंय, निवडणुका आल्या का हे व्यापारी शंभर मिला, शंभर व्यापारी एकत्र येत्या, लाख लाख रुपये वर्गणी काढायचे, एक कोटी रुपये यांनी पुढारी असे मिंदे करून ठेवले. म्हणजे जिथं जावा तिथं पुढारी. आता काही पुढारी मला कंपन्यांना सुद्धा विरोध करतात, तुम्ही व्हिडिओ पाहिले असेल, पण मला त्या पुढाऱ्यांचा राग येत नाही. अहो दारात कुत्रं बांधले ना, त्याला दोन टाइम भाकर घातली का ते कुणी आलं का भुकत आहे. अहो यांना पाकिटे भेटत, त्या पाकिटासाठी मला विरोध करते. नाही तर मी काय यांच्या खिळीचे बाग कापले का? तालुक्यातल्या पुढाऱ्यांना मी चालत नाही, मी खटकतो, याचा अर्थ मी वाईट आहे असं नाही, मी यांच्या म्हणण्याप्रमाणे वागत नाही, मी यांचं ऐकत नाही म्हणून मी खटकतो. बरं तुम्ही तालुक्यातले शेतकरी आहे ना माझ्याबरोबर, क्रांती करायची.
हो हो मग करायचे ना.
मार्केट कमिटी जो आपल्या शेतकऱ्याचं भलं करत नाही त्या पुढाऱ्याला निवडणुकीत पाडायचं. मग ती पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, आणि कोणत्याही गटात राहू द्या हे पुढारी उभे, यांनी आखा तालुका म्हणजे यांच्या बापाचा आहे. या गटात एस सी आली का लगेच दुसऱ्या गटात, तिसऱ्यात आली का चौथ्या गटात, म्हणजे यांनी म्हणजे तसं की आखा तालुका यांचाच. परंतु ह्या पुढाऱ्यांना जर तुम्ही सगळ्यांनी जागृत होऊन जर जागा दाखवली नाही आणि शेतकऱ्याचे पोरं निवडून द्या ना, मला निवडणुका लढायच्या नाही, मला पंचायत समिती नको, ग्रामपंचायत नको, जिल्हा परिषद नको, आमदार नको, खासदार नको, तुम्ही कोणालाही निवडून द्या, फक्त मला चाबूक घेऊन त्यांच्या मागे ठेवा. इनकलाब इनकलाब, भारत माता की भारत माता की जय जवान जय जवान.
जिंदाबाद जिंदाबाद, जय, जय, जय किसान, जय किसान. आपले समाजसेवक विनोदभाऊ नाठे यांनी जो समाजासाठी आणि शेतकऱ्यांसाठी जो यांनी आवाज उठवला आहे त्याबद्दल त्यांचे सर्वांनी आमच्या गावाच्या वतीने त्यांचं अभिनंदन आणि त्यांचा छोटा सत्कार करतो.
धन्यवाद. हा खरं तर हा सत्कार माझा नाही आहे, हा सत्कार ह्या तालुक्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याचा आणि वारकऱ्याचा आहे. कारण मी तरुण पोरं पाहतोय तालुक्यातले, काही काही तरुण असे त्यांच्याकडे त्यांना पाहिलं का मला बाहुबलीमधला कटापा आठवतो. मेरा परदादा गुलाम था, मेरा दादा गुलाम था, मेरा बाप गुलाम था, मैं भी गुलाम, मेरा बेटा भी गुलाम. अरे गुलामांच्या अवलादीनो, गुलामगिरीतून बाहेर या. आणि ज्यावेळेस असा वारकरी माझ्या पाठीशी उभा राहिला, हा सुशिक्षित तरुण माझ्या पाठीशी उभा आहे, म्हणून यांच्यासाठी टाळ्या वाजवा.